आता लावलं, आता तर मग उघडं होतं. आता लावलं गेट 2 आता माझ्या समोर लावलं.
2 मिनिटापूर्वी लावलंय.
हा ना,
आता लावलंय तुम्ही.
नाही ना, आतापर्यंत गेट उघडं होतं, आम्ही दिसतं की लगेच लॉक लावलं. काय माहित.
का लावलंय? काय झालं?
आम्ही पण बाहेर आतापर्यंत आम्ही 15-20 मिनिटापासून आम्ही इथून वेट केलेलं आहे.
आ?
गाडीत फोन हे कळलं पाहिजे तुम्हाला.
काय हा काढला.
पण नाही, तुम्ही का लावलं? म्हणजे आता आम्हाला बघून लावलं?
व्हिडिओ चालू आहे आता.
नहीं, वो उसका उधर से
मग
का
फोन आया.
किधर से फोन आया?
चालतंय.
किसका फोन आया?
फोन किसका है बताओ आप.
माझं नाही, ते माझं ते सरकार नाही, मी कुठं काही नाही, पण ह्याचा महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे.
महाविकास आघाडीचं.
हां, पण ते तुमच्या मदतीशिवाय नाही ना. हां, तुम्ही सगळ्यांनी
इथली प्रत्येक महिला म्हणते की माझं सरकार येणार आहे, तसं काकीचं सरकार येणार आहे.
त्याच्या तुतारीला सगळ्यांनी मत देऊन भरपूर मतांनी निवडून द्यायचं. हां.
तुम्ही जिथं असताल, तुमच्या गावात जिथं मतदान असेल तिथं 3 नंबरला फुली आहे. पवार साहेबांनी आपल्या पक्षाच्या वतीने तुतारी वाजवणारा माणूस असं चिन्ह असलेले आपले युगेंद्र दादा यांना तिकीट दिलेले आहे.
हां, युगेंद्र पवार तुमचा उमेदवार आहे, माहिती आहे ना?
युगेंद्र दादांना पवार. हा, तर तुमचा थोडा वेळ घेतला, काकी आल्या तुम्हाला एवढंच सांगायला आलेले.
एवढंच सांगायला. तुतारीला मत द्या.
हा,
हां, फक्त महिलांना नाही,
सर्वांना.
तुम्हाला पण. हो ना?
हो
मग मी घरी सगळ्यांना सांगू 100% मारा.
हो,
नक्की ना? हां, येऊ.
ठीक, चला. हा.
मुळातच हे गेट हे मालवाहतुकीचं गेट आहे. या गेटने येणाऱ्या गाड्या ह्या फक्त मालवाहतुकीच्या येत असतात. जे कोण ह्या पार्कमध्ये येत असतात त्यासाठी येण्यासाठी दुसरे गेट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. प्रतिभा काकी ज्या गेटमध्ये आल्या त्या गेटवर असणारा वॉचमॅन, सिक्युरिटी गार्ड हा परप्रांतीय होता. ते प्रतिभा काकींना ओळखत नव्हता. आणि त्यानंतर ज्यावेळेस मला ह्या सूचना मिळाल्या की प्रतिभा काकी गेटवर आल्या आहेत, काही क्षणामध्येच मी त्यांना सूचना केल्या की तुम्ही त्यांना सोडा. सोडल्यानंतर त्या प्रतिभा काकी आतल्या कंपन्यामध्ये, वेगवेगळ्या कंपन्यामध्ये गेल्या. त्यांनी महिलांशी संवाद साधला. संवाद साधल्यानंतर तिथं असं मला सिक्युरिटीने सांगण्यात आलं की त्यांच्याबरोबर जे काही सहकारी गाडीमधनं आलेले होते त्यांच्या महिला सहकारी त्यांना विचारत होते की शॉपिंग कॉम्प्लेक्स कुठे आहे? तसं बघायला गेलं तर शॉपिंग कॉम्प्लेक्स ह्या गेटपासून जवळजवळ अर्धा किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे सिक्युरिटीने त्या पद्धतीने त्यांना सूचना दिल्या की तुम्ही शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या दुसऱ्या गेटने जावा.
पण मला ज्यावेळेस कळालं प्रतिभा काकी आणि रेवतीताई आलेले आहेत, मी काही क्षणातच त्यांना आतमध्ये सोडलं गेलेलं आहे. त्यांनी आतमध्ये कामगारांशी संवाद साधला, सगळं भेटून गेलेलं आहे. असं नाही या अगोदर सुद्धा की मागच्या 2-3 दिवसापूर्वी युगेंद्रदा पवार, सुप्रियाताई या सुद्धा पूर्वी येऊन गेलेल्या आहेत. या अगोदर सुद्धा प्रतिभाताई काकी किंवा रेवतीताई अनेक वेळा येऊन गेलेले आहेत, त्यांचं आम्ही स्वागतच केलेलं आहे. जर ह्याची पूर्वकल्पना आम्हाला दिली गेलेली असती तर आम्ही त्यांच्या स्वागतासाठी त्या गेटवर हजर राहिलो असतो, पण याची कुठलीही पूर्वकल्पना त्यांच्याकडून आम्हाला दिली गेली नव्हती. त्याबद्दल त्यांना जर काही तसदी झाली असेल तर आम्ही क्षमा मागतो. एवढ्या प्रतिभावंत व्यक्तीला अडवणं इतकं मी मोठा नाही, मी एक साधा नोकर आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 8383950505 किंवा 8080817454. मुंबई 83839503 किंवा 9653187478.